हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर माझी ना सकाळची देवपूजा वगैरे झाली आणि बघा पहिल्यांदा ना आम्ही चहा वगैरे झाला आमचा. चहा झाल्यानंतर मी हिरवे मूग शिजायला घातलेला आहे आणि कुकर पण लावलेला आहे भातासाठी. आणि पहिल्यांदा म्हटलं तर चला ते शिजेपर्यंत पोहेची तयारी करूया. कांदा वगैरे सर्व चिरून घेतला आणि मी ना इकडे पोहे बनवते. पहिल्यांदा मी पोहे बनवताना असे छोटे छोटे ना घुंगरू शेंगदाणे मी तळून घेते, कारण ह्याच्यामुळे ना पोहे खूप छान होतात बरं का. अशा छोट्या घुंगरू शेंगामुळे पोहेला खूप टेस्ट भारी येते. आमच्यात ना पोहेला जास्तीचं शेंगदाणा घातलेलं आवडतं तरच पोहे खातात, म्हणून मी ते ना जास्तीचं पोहेमध्ये ना शेंगदाणा वापरलेला आहे. आणि आता मी ना पोहे सर्व चाळून वगैरे घेतलं आणि आता मी धुवून वगैरे घेते. अगोदर पाणी घ्यायचं आणि नंतर ना त्याच्यामध्ये पोहे टाकायचे आणि लगेच बाजूला काढायचे का चाळणीमध्ये, म्हणजे जेणेकरून जास्त असं चिखल आणि लगदा बनणार नाही पोह्याचा, असं मोकळा एकदम असे सुटसुटीत पोहे बनले पाहिजे. आणि कढई गरम झाली, जिरं मोहरी टाकलं, जिरं मोहरी चांगली फुली ना त्याच्यामध्ये मिरची, कांदा आणि कढीपत्ता वगैरे टाकला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आणि आमच्यात ना जास्त करून ना दररोजच पोहे बनतात, पण मी कधीतरीच व्हिडिओमध्ये अपलोड करत असते बरं का. आणि उपमा जास्तीचं कोण खात नाही आहे. आणि मग तळलेले शेंगदाणे होते ना बाजूला काढले, तेही मी ॲड केले. आणि तुम्ही पाहू शकताय आता ना पोहे मस्तपैकी ना भिजलेले पोहे होते ते मी कढईमध्ये परतून घेतली आणि वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि खूप छान लागतात बरं का असे कांदे पोहे. आणि गरमागरम सकाळच्या नाश्त्याला कांदे पोहे बनवलेले आहेत. आणि आता आमचं सर्वांचा ना ब्रेकफास्ट वगैरे झाला. आणि मी इकडे ना आपल्या सोलापुरी भागामध्ये ना हिरवा मुगाचा पेंडपाला खूप फेमस आहे आणि मी ते मूग शिजून घेतले आणि मिरची, लसूण, कोथिंबीर वगैरे ना मी मिक्सरला लावून घेते. आणि मिरचीची पेस्ट टाकल्यामुळे ना खूप छान लागते बरं का मुगाचा पेंडपाला. आणि हे बघा गवारी घेतलेलं आहे, दारावरती गवारी आलती, एक अर्धा किलो गवारी घेतली आणि तेल गरम झालं त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलं, कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कोथिंबीर संपलेली होती म्हणून मी नाही ते कोथिंबीरचा वापर केला नाही आहे. कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की वापरा आणि खूप छान होते बरं का असा पेंडपाला. आणि ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि कांदा आणि थोडीशी किंचित हळद, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, त्याच्यामुळं खूप छान होतं बरं का हिरव्या मुगाचा पेंडपाला. सोलापूर भागामध्ये खूप फेमस आहे. आणि नंतर म्हटलं तर चला आज ना रव्याचे पापड बनवूया म्हणून इकडे बघा आईने बघा एक ग्लास भरच रवाचं पापड बनवणार आहे. त्यासाठी इकडे ना 7-7.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि एक इथे बघा जिरं टाकून घेतलेलं आहे आईनं पाण्यामध्ये आणि थोडंसं ना तीळ टाकलेले आहे. भरपूर प्रमाणातच पांढरे तीळ टाकायचे, म्हणजे वाळल्यानंतर ना जेणेकरून जास्तीचे असे तीळ दिसलं पाहिजे पापडाला. आणि गेल्या आठवड्यामध्ये ना वेपर्स वगैरे बनवले होते आणि पापडच बनवले नव्हते आपले रव्याचे, तांदळाचे वगैरे. तांदळाचे बनवले होते पण थोडे प्रमाणातच बनवले. ते इथे केल्यानंतर ना ते सर्वांना आवडलं, थोडंफार संपलंही. आणि छानशी अशी उकळी आली ना पाण्याला, मग आपण रवा ना हलक्या हाताने थोडं थोडं असं टाकत ना एका हाताने चमचा फिरवायचा आणि एका हाताने असा रवा सोडायचा, म्हणजे गाठोळ्या बनणार नाहीत, जेणेकरून आपलं पीठ ना छान असं शिजलं जाईल. आणि एकच ग्लासचं बनवलेलं आहे बरं का. आणि आज बघावं म्हटलं कसं होतात हे आपले पापड, म्हणून बघा इकडे ना सर्व असं आईने घालून घेतलेलं आहे आणि मी व्हिडिओ शूट करत आहे. आणि तुम्ही पाहू शकताय आता बघा एकदम आता जवळपास शिजत आलेलं आहे आणि आतमध्ये अजिबात असं गुठळ्या वगैरे बनलेलं नाहीत. तुम्ही पाहू शकताय मी सारखं ना आधेमध्ये चमचा असं ढवळत राहायचं, म्हणजे जेणेकरून ना पातेल्याला चिटकणार नाही. आणि भरपूर भरपूर असं ऊन आहे बरं का. ऊन असल्यामुळे ना ते गॅससमोर उभारूनच खरंच खूप कंटाळा आला. आणि चला म्हटलं आता ना कंटाळा आल्यामुळे ना आता म्हटलं आता बघा तुम्ही पाहू शकताय इतकं ऊन आहे ना बाहेर, विचारायची सोय नाही. आणि इकडे बघा आता ऑलमोस्ट शिजत आलेले, वर अशी ना साय जमा झाले. साय जर जमा झाली ना की ओळखायचं की आपला ना इथं रवा छानपैकी शिजलेला आहे आणि आपले पापड ना खूप छान निघतात. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना छानपैकी ना आता आपला रवा शिजलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पापड खार, चवीपुरतं मीठ, जिरं आणि तीळ घातलेले आहेत, याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते. आणि आता छानपैकी शिजलेला आहे. आई आणि मी, शौर्य बघा तिघंही आलेलो इथं वरती टेरेसवरती. शौर्यला काढ म्हणलं थोडंसं शूट, पण तो आज खेळण्याच्या ह्याच्यामध्ये ना खूप दंग होता, म्हणून मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याचे पापड ना खूप छान झालेले आहेत. मी पहिल्यांदाच बनवले बरं का असे रव्याचे पापड, आणि आई बनवतात दरवर्षी, पण मी पहिल्यांदाच बनवले. आणि आज काही कलर वगैरे घातलं नाही आहे. उद्या जर बनवले ना कलर वगैरे ॲड करू म्हटलं. आईला म्हटलं आज चला फक्त आज व्हाईट कलरचेच करूया. म्हणजे तुम्ही पाहू शकता बघा आता सगळ्या असे ना पापड घालून झालेले आहेत. इतकं पसरट आणि पातळ दिसते ना, लगेच मग अलगद निघतं बरं का वाळल्यानंतर हे पापड, आणि खायलाही टेस्टी लागतात आपले रव्याचे पापड. आणि आता सकाळचे असे 9 वाजले, तितकं ऊन आहे ना की विचारूची सोय नाही. मला तरी ना उन्हात असं नकोच वाटतं, इतकं असं ऊन असल्यामुळे खूप तेवढंच घालायला बघा पापड, इतका असा कंटाळा आला आहे की नाही, चटके वगैरे बसत होते पायाला. आणि ते झाले आमचे पापडाचे सगळे कामं वगैरे. आणि ना आता दुपारच्या 1 वाजलेले आहेत. चला म्हटलं अशा कैरीला कलर आलेला आहे आणि पाड पडलेली आहे कैरी, आणि आपल्या कैऱ्या पिकू लागलेल्या आहेत. म्हणून म्हटलं आता चला कट वगैरे करून घेऊया. कटर होता पण कटर मळ्यात नेलते बाबांनी, म्हणून आम्ही कैचीच्या साहाय्याने सगळे असे कट केले बरं का कैऱ्या. आणि तुम्ही पाहू शकते खूप छान आहेत बरं का आमच्या झाडातल्या कैऱ्या, केशर आंबासारख्या आहेत. आणि जे हाताला येतील ना माझ्या तेवढे मी काढून घेतलेलं आहे. आणि परत ना आहोनी मला मदत केली. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, त्याला ना असे पेपर्स लावले होते आणि तेही काढून आता काढले आहेत. आहोने सगळे असे गोळा वगैरे केले आणि जे सगळे असे कैरी होते ना काढून घेतले. आणि तुम्ही पाहू शकता आता किती कैऱ्या भरलेल्या आहेत आणि इतके छान आहेत ना. अजून थोडेसे निम्मे आहेत, हिरव्यागार असं ठेवलेलं आहे आणि जे पिकायला तर तेवढंच काढलेलं आहे. आणि आत्ता ना 4 वाजलेलं आहे दुपारच्या आणि 4 वाजता म्हटलं आता चला वाळलेत का पाहावे आपले पापड सकाळी घातलेले. आणि तुम्ही पाहू शकताय तर सगळे पापड निघालेले आहेत. आणि थोडीफार तळून वगैरे बघावं म्हणलं टेस्ट कशी होती. आणि थोडंच मी तेल ॲड केलं आणि एक 4-5 ना पापड असे तळून घेतले आणि खूप छान झालते आणि खूप टेस्टी झालते. आणि सर्वांसाठी ना असं ताटात भरून घेऊन गेलं. आई आहे तिथं, शौर्य आहे, आहो आहेत, मी आहे, सर्वांनी दोन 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 असे पापड खाल्लो बरं का. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का मला. आज पापडही काढलो म्हणजे पापडही केलो आणि आपल्या झाडातल्या कैऱ्याही तोडलो. आणि इतकं ढगाळ असं वातावरण होतं ना की विचारायची सोय नाही. भरपूर असा आज वारा वादळ सुटला होता, पण पाऊस काही झाला नाही आहे. मग नंतर म्हटलं आता आपण बरं झालं कैरी वगैरे काढून घेतलो, नाही तर ना पाऊस पडला ना आपल्या कैऱ्या खराब होतात आणि आतमध्ये ना किडे आळ्या वगैरे होतात. आणि आता पाहू शकते मी आता ना चहा ठेवलेला आहे. बाहेर कसं ढगाळ वातावरण असल्यामुळे चहा ठेवा म्हणलं सर्वांसाठी. इकडे चहा पण बनवायला घेतला आणि लगेच चहा बनवायला घेतला बरं का. आणि दररोज कसं 5:30-6ला चहा बनवतो, आज 4:30 वाजता चहा बनवायला घेतला. आणि नंतर म्हटलं आता चला कुकरला ना भात वगैरे लावूया. आणि खरंच छान वाटते बरं का असं पापड वगैरे काहीतरी दररोज नवीन नवीन वेगळं वेगळं पदार्थ बनवलं ना आपल्यालाही छान वाटतं आणि आपल्याला शिकल्यासारखंही होतं. आणि करायला आपल्याला जर आवड असेल ना माणूस काहीही शिकतो आणि काहीही करतो बरं का. माझं तर हे असंच म्हणणं आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.